काय झालं? हं? काय झालं आता? हं? म्हण, Hello, hi friend, welcome back to channel. म्हणा म्हणा, तो मोबाईल पाहिजे, हट. ता ता ता. Hello friend, welcome back to channel Shraddha Jadhav blog. Shraddha Jadhav blog. काय तर गोड खायला भेटणार आहे आज. जोईत कोणीच नाही, तू जोईत झोका देऊ राहिला. हम्म? बाळा, झोलीत कोणीच नाही, तू झोका देतो. आ? आ, आ? वडा घ्या वडून, केस घ्या वडून. चला बाय. आत्ताशी उठलोय, बघू आजच्या दिवसात काय होतं. ठीक आहे, बाय बाय. बाथरूममध्ये कोणीच नाहीये, ये इकडं. कोणी खोलणार नाही दरवाजा. चल, पाणी पाणी खेळायला पाहिजे त्याला. दादा, चला इकडे या, चला. एवढी मोठी पायरी पायरी चढून जातो. इथं रूम आवरलाय. रूम म्हणजे हे एवढं सामान फक्त कपाटातलं आहे. हे कपाट खाली केलंय ना, कपाटातलं सामान सगळं कपाट खाली झालंय. ड्रावर बिवर काय असं अजून तर बाकी आहे. इथं लिंटल लॅप आहे, फ्रीज. इथलं हे पोस्टर काढायला गेलो, फाटून गेले ते. पाहून देवघरातले देव वावरायचे. चला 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 चला. इथे हे शूज आहे सगळे, शूज, चप्पल, बूट. इथे मी त्याला बदाम हे करते. हे दूध तापतंय, बदाम बारीक कर. बदमाचे ना ते, बद बदमाचे हे बदाम, हां ते ना त्याचे घासता घासता त्याचे तुकडे पडून जाते. मग असे बारीक केले का भारी होते. आणि त्याचे जर थोडेसे कडक राहिले, म्हणजे कुटके राहिले, तर ते घशात अटकतं ना. फर्स्ट नाश्ता हाच आहे आमचा.
आणि मग बाकीचं. आता दूध तापतंय, ही वरची साय साय सगळी त्याला जाईल. आला बरं का. काय हा काय तुमचं? एका जागी बसवत नाही का तुम्हाला? एका जागी बसवत नाही. किती किती डोकं लावतो पाणी. एक हात आधी, मग दुसरा, मग तिसरा, ए तिसरा नाही, मग परत दुसरा, परत पहिला, परत पहिला, परत दुसरा. आता इथं भांडे, भांड्यांचे बारा वाजतील आता. झाली सुरुवात. असं पकडून खाऊ घालावं लागत. आता बोटाला बोटाला हं? हो, दोन्ही हात पॅक करायला लागत नाही, तोंडात घालून नाही देत. हा तू तूच आगाव मूर्ती आहे तरी लाता मारायचं काम चाललंय. हम्म, लाता दाखवतो का तुझ्या? हम्म? हम्म. ही कधी स्वेटर काढील असं होतं सकाळी सकाळी, पण थंडी राहते, कस काय स्वेटर काढायचं? ये ये चित्र पाहावं लागत ना, त्याच्यामुळं. टम्मी दिसती, टम्मी टम्मी, शिवांची टम्मी. इकडे थंड वातावरण राहतं, त्याच्यामुळे मी दुपारी स्वेटर काढते. पण आता सकाळपासूनच चालू झालं, स्वेटर काढ, स्वेटर काढ, स्वेटर काढ. टोपी धरून वडितो अशी. ई ई नाही रे बाळा, नाही, चित्र पाहिजे आम्हाला त्याच्यावरचे. हो हो हो, काय त्याच्यावर? त्याच्यावरती काय चित्र आहे दाखव मला, दाखव ना, दाखव ना. किती पॅक पकडतो बरं. काय आहे त्याच्यावरती? काय काय दिसत पण नाही रे बाबा. छोटीशी डॉल आहे वाटतं, छोटीशी डॉल आहे. हा टी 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 टी. हवा चालू आहे त्याच्यामुळे मी खरं काढीत नाही त्याच्या स्वेटर. आता काय करणार आहे? चला टी व्ही चालू करतो, टी व्हीकडे लक्ष आहे भाऊचं. काय रे भाऊ, टी व्ही पाहिजे ना? टी व्ही पाहिजे.
एकटाच खेळतो, एकटाच, कोणी नाही लागत त्याला. फक्त बसलेला पाहिजे त्याच्या शेजारी, बस, बाकी काहीच नाही. तुम्ही बसून राहा. बाबा खाली आटाकला बर का हा. निघतो का बघू बरं आता. शिवांश इकडे आला का? चाल बाळा. पसारा काढला पण लई वैताग देऊ राहिला हा प्रत्येक बॅगला जाऊन. नाही, छी छी छी, नाही सांगितलं ना, नाही सांगितलं ना. वडितीनी शिवांश गे, वडितीनी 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 वडितीनी. हा वडिबेका? हा ಹೊಡಿತೀನಿ ಹೊಡಿತೀನಿ ಶಿವಾಂಶ್ಗೆ ಹೊಡಿತೀನಿ. ಬಾ ಇಲ್ಲಿ ಬಾ, ಹೋಗೋ. अरे तोडून टाकशील त्याला. आधीच त्याचं ऑपरेशन केलं तू ना, आता तोडायचा प्रयत्न आहे का तुझा? नको, फ्रेंड आहे ना. पाय पाय कसा आपटे तो. भरपूर सारे पोरं त्या खेळण्याला पाहून रडात्या. हा एकही दिवस रडेल नाही, फक्त स्टार्टिंगला पाहिल्या पाहिल्या रडला आता. म्याव, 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 म्याव. बाळा शिवांश, तुझी खेळण्याची पिशवी आटकून कुठं चाल आता? एवढे वडतीलच का याला खेळण्या? हा ती काढ ना हातातून. कुठं?
काढ. पूर्ण खेळणं आहे त्याच्यामध्ये त्याच्या. तू आधी खेळण्या काढ, ती पिशवी काढ. ए बाळा, मी हेल्प करू का? नको बाई, चढव राहिली ना. मी काढून देऊ का? थांब, मी काढून देते. मी काढून देऊ का? धर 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 धर, मी काढून देते. धर. मी काढून, हात काढ त्याच्यातून. काढ. हा, निघाली ना? हा. किती खेळ पसारा करून ठेवतो बाई. काय काढायचं आहे त्याच्यातून? परत नको अटकून घेऊ. बाद झालं. जेव्हा बॅगमधल्या सगळ्या खेळण्या खाली वतल्या ना, तेव्हा समाधानी झाला. काहीच नाही आता बॅगमध्ये. खेळा मग काय आता. ते तोंडात घातलं तर लागल बरं का. ते नको, ते नको, ते नको, ते नको. ब्रश करा, ब्रश करा जरा, ब्रश करा, ब्रश करा, ब्रश. जे नाही घ्यायचं तेच पाहिजे आम्हाला. आता हे कसं लागणार नाही सांगा बरं? तोंडाच्या, नाकाच्या, डोळ्याच्या कुठेतरी. हा, ब्रश कर, ब्रश करा, ब्रश करा, ब्रश करा. हॅलो, झालंय. तो पण आंघोळ करून जेवण करून झोपलाय साडेबारा वाजता. जे पण आंघोळ झाली आहे, जेवण झालंय, भांडे झाले, कपडे धुवून झाले, सगळं काम आवरलंय. आता बघू रूम क्लीन करायला जायचं आहे या नाही जायचं आहे, तो डिसिजन बाकी आहे. गाडीवर राहील तो डिसिजन, जायचं नाही जायचं. स्वेटर धुतलंय आज परत. <laughs> स्वेटर स्वेटर किती वेळा धुवावं लागतं मला माहिती. <laughs> आज मस्त कडक ऊन पडलाय. हा, काल पाऊस होता पूर्ण दिवस, आज ऊन आहे. मंदिराला कलर दिलाय, पहिला वेगळा होता, आता सिल्वर कलर, गोल्डन कलर दिलाय. सिल्वर नाही, गोल्डन. ठीक आहे, चला बघू काय होतंय परत ते. गुमी गुमीला चाललो मी, गुमी गुमीला चाललो मी. शिवांश कुठं चालला? शिवांश कुठं चालला? आले चालला, चालला.
रूम क्लीन झालेला आहे. रूम क्लीन करायला आलो होतो. उद्याकडे शिफ्ट करू. तुम्हाला दाखवू नंतर रूम कसा आहे काय. साफसफाई झाली आहे रूमची. आता <coughs> घरी चाल <coughs> घरी चाललोय. लाईट गेली रे, शिवांश घाबरला रे. शिवांश लय घाबरत रे लाईट गेल्यावर रे. आ? लाईट गेली, शिवांश घाबरला. बीटरूट खाल्लं, सगळे ड्रेस बीटरूट बीटरूटच्या नवा ड्रेस घातला आणि काय केलं ना ना ना. आज रील पण नाही बनवली आपण ड्रेसवरती. हा, नवा ड्रेस घातला. ओ ओ ओ. किची द्या, किची द्या, किची द्या. असं कोण पाया पडतो? हा, असं कोण पाया पडतं? जय जय बाप्पा करा. जय जय बाप्पा करा. जय जय बाप्पा करा करा इथं बाप्पा बाप्पा. किती मस्ती करायची हं? किती मस्ती करायची? काय पिऊ राहिले रे बाबा? तुला नाही देती. तुला घ्यायचं का माझ्या कपातून? घ्यायचं का हल्दीचं दुधू? हा. हळदीचं दुधू. मोबाईल पायानं ॲप्र ॲप्रॉट <laughs> आय का?
ऑपरेट.
ऑपरेट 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 आला. <laughs> पायानं मोबाईल ऑपरेट करतो शिवांश. बाबा नाही देते तुला दुधू, नाही देती बाबा शिवांशला. बाबा दुधू नाही देती रे रे रे. म्याव म्याव म्याव. रे पूर्वी छोड़ के शिवांश को, शिवांश को छोड़ के गई रे पूर्वी. शिवांश, शिवांश, हा बाबा लय आम्ही खाली आलोय म्हणे फिरायला, खाल्लं ते जिरवायला. आम्ही खाली आलोय म्हणा जिरवायला, फिरायला, गुम्मी गुम्मी करायला. मोठ्या लाईटीकडे पाहून खुश होऊ राहिला. म्याव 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 म्याव. देख, भैया के पास गया, भैया के पास गया. ए मारेगा नहीं, मारेगा नहीं.
मारेंगे नहीं.
हाँ.
हरे कृष्णा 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 हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा डी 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 डी.
आ जाओ आ जाओ, तुम भी आ जाओ.
तुम आजा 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 आजा. कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे कृष्णा कृष्णा हरे हरे कृष्णा. ತೆಗಿಯೋ ಸಾಕು ಸಾಕಂಗ ಅನ್ಬಾರ್ದು.
Bye bye Shivansh, bye Shivansh, bye.
ಇಲ್ಲಿ ಅಳ್ತಾನಂತೆ.
ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಓ ಹೋಗಲ್ಲ.
ಪಕಡು ಪಕಡು ಪಕಡು. ಅಲ್ಲ ಪಾಪು ಬಂತು, ಅಲ್ಲ.
ನೋಡಿ ಪಾಪು ಬಂತ, ಪಾಪು ಬಂತ, ಪಾಪು ಬಂತ, ಪಾಪು ಬಂತ.
ಅಲ್ಲ ಪಾಪು ಬಂತ,
ಹೂ ಹೂ. ಹಾ. ಬಾಬಾ ಬಂತ ನೋಡಿ, ಬಾಬಾ ಬಂತ.
ಬಾಬಾ ಬಂತು, ಬಾಬಾ ಬಾಬಾ.
ಇಲ್ಲ, ಬಾಬಾ ಇಲ್ವಾ.
ಹ್ಞೂ ಹೋಗಪ್ಪ.
ಬಾಬಾ. Thanks to watching this blog. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झोपले दोघं. गुड नाईट आहे दोघं पण. ठीक आहे, bye. Like, share and subscribe. Bye bye.